आंतरराष्ट्रीय योग दिन एकवीस जून रोजी असून यानिमित्त जिल्ह्याचा मुख्य कार्यक्रम शहरातील ऐतिहासिक स्थळ बीबी का मकबराच्या प्रांगणात होणार आहे. या कार्यक्रमामध्ये अधिकाधिक योग संस्थांनी आणि व्यायामप्रेमी नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलंय.
आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. योग दिवस हा ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा असणाऱ्या स्थळांवर आयोजित केला जाणार आहे. त्यासाठी बीबी का मकबराच्या प्रांगणात हा कार्यक्रम आयोजित करण्याचे निर्देश आयुक्त मंत्रालय आणि सांस्कृतिक मंत्रालयानं दिले आहेत. त्यानुसार शनिवार दिनांक एकवीस जून रोजी हा कार्यक्रम सोहळा सकाळी साडेसहा वाजता होणार आहे. या कार्यक्रमात योग प्रात्यक्षिकांचे सादरीकरण आणि सामूहिक योगासने होणार आहे. तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संदेशही थेट प्रसारित केला जाणार आहे. या कार्यक्रमास जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींसह सर्व व्यायामप्रेमी नागरिक उपस्थित राहणार आहेत. जिल्हाभरात सर्व योग व्यायामप्रेमी संघटनांनी हा उपक्रमामध्ये सहभागी व्हावं, प्रत्येक ठिकाणी संस्थांनी योग दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करावे असं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्याकडून करण्यात आलंय.